सांगली सातारा विधानपरिषद निवडणुकीमध्ये मोहनशेठ कदम विजयी झाल्यानंतर मिरज पंचायत समिती सभापती व सदस्यांनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. सांगली सातारा विधानपरिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. मोहनशेठ कदम यांच्या विजयाची घोषणा झाल्यानंतर काँग्रेस सत्ता असणाऱ्या सर्व कार्यालयात आनंद साजरा करण्यात आला. मिरज पंचायत समिती कार्यालयातही काँग्रेसची सत्ता आहे. सभापती प्रवीण एडके, माजी सभापती दिलीप बुरसे पाटील, अशोक मोहिते यांच्यासह काँग्रेस सदस्यांनी पंचायत समितीला पेढे वाटून आनंद साजरा केला. मोहनशेठ कदम यांचे अजातशत्रू व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांचा विजय झाला आहे, असं मत सभापती प्रवीण एडके यांनी व्यक्त केलं.
विधान परिषद संस्था या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार मोहन शेठ कदमदादा यांचं 63 मतांनी विजय झाले. या विजयामध्ये मिरज तालुका हा पूर्णपणे आघाडीवर असून या विजयासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांनी मोहन शेठ एक चांगल्या व्यक्तिमत्वाला मतदान केलं आणि त्या मतदान केल्याबद्दल त्यांचं मी सच्चे आभारी आहे. आणि पक्षाच्या वतीनं आणि मिरज तालुक्याच्या पक्षाच्या वतीनं आम्ही पंचायत समितीमध्ये पेढे वाटपाचा कार्यक्रम आनंदोत्सव साजरा करण्यासाठी करीत आहे.